संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलना माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली, ते अण्णाभाऊ साठे जयंती करत असताना आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात, ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेलं. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलं. त्या विरोध केल्यामुळं आम्हाला थोडासा त्रास झाला, पण तिथं कॉम्रेड नावानंच आम्ही जयंती केली. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेडच होते असं सांगून द्यायचे. पण तुम्ही अभ्यास करून हे करा ना, संविधान मोडकळीस आहे, तुम्ही संविधानावर लढा. संविधानावर न बोलता तुम्ही दुसऱ्या वळणाला ठेवून बोलताय.
हे साहित्य संमेलन RSS आणि संघ आणि भाजपच्या लोकांचं भरवलंय असं आरोप आहे.
हा 100% आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे RSSचे आणि भाजपचेच लोक आहेत. डाव्या विचारसरणीचे लोक कुठे आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवा, एवढंच म्हणणं आहे.
आम्हाला निमंत्रण.
हां, माझं नाव मीना आरसे आहे. मी CPIMचे जिल्हा कमिटी सदस्य आहे आणि मी SFIमध्ये काम करते, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया.
सरांचं किती ना?